Shri Swami Samarth. तर चला मग आज गुरुवार आहे, तर गुरुवाराची पूजा मांडायची आहे. तर कशी पूजा मांडणी करते मी, अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीनं करते, जास्त घेते. तर चला मग व्हिडिओवरती कंटिन्यू राहा. आणि
तर सर्वात आधी मी रांगोळी काढून घेते. तर ही आहे सात ते चार टिपक्यांची रांगोळी, तुम्ही बघितली असेल आणि सर्वांना तुम्ही काढली पण असेल सर्वांनी. खूप सोपी अशी रांगोळी आहे आणि साध्या पद्धतीची. तर अशा प्रकारची रांगोळी काढून घेते. पाटाखाली आधी सर्वात रांगोळी छोटीशी काढून घ्यायची, त्याच्यानंतर मग पाट मांडणी करायची. कशी वाटली रांगोळी नक्कीच कमेंट करून सांगा. आणि बघा कशी रांगोळी काढली, कलर काही जास्त भरले नाहीत. तर आता पाट ठेवला आहे, तर पाटावरती एक सुंदर असा स्वच्छ कपडा अंथरायचा आणि पाटाच्या बाजूला छोटीशी रांगोळी काढून घेते. माझ्या इथं साचा आहे लक्ष्मी पावलांचा, तर लक्ष्मीचे पावलं काढलेत आणि त्याच्या बाजूला एक छोटासा दुसरा साचा आहे, तर त्याने रांगोळी काढते म्हणजे कलरचे. तर अशा प्रकारे मी साधी आणि सोपी पूजा मांडणी करते गुरुवाराची. तर बघा लोटा ठेवला आहे आणि त्याच्याखाली तांदूळ ठेवले. हे श्रीयंत्र आहे, हे यंत्र मी दिवाळीला घेतलेलं, नवीन निघालेलं. त्याच्यामध्ये गोमती चक्र आहे आणि कवड्या पण असतात आणि त्याच्यामध्ये आपलं रुद्राक्ष पण आहे, पाचमुखी रुद्राक्ष श्रीयंत्र. कारण असं म्हणतात की श्रीयंत्र जर घरामध्ये असेल तर माता लक्ष्मीचा, भगवान विष्णूचा आशीर्वाद राहतात आपल्या घरावरती आणि ते आपलं घर सोडून कधीही जात नाहीत. माता लक्ष्मीला गजरा, हार आणि समोरच गणपतीची स्थापना केली आणि पाच फळं ठेवलेत. त्याच्या बाजूला माता लक्ष्मीचा आणि कुबेर देवतांचा फोटो आहे आणि त्याच्या बाजूला समोरच म्हणजे श्रीयंत्र आहे आणि कमलगट्ट्याची माळ आहे. तर अशा प्रकारे मी पूजा मांडणी केली. दिव्याखाली थोडेसे तांदूळ टाकलेत आसन म्हणून, तसा दिवा ठेवत नसतात, एक तर फुलांचं आसन द्यायचं, नाही तर मग तांदूळ ठेवायचे आणि नंतर मग दोन्हीही बाजूला मी दिवा ठेवला. त्याच्यानंतर तुम्ही तुपाचा दिवासुद्धा ठेवू शकता, तेलाचा दिवासुद्धा ठेवू शकता. आणि आपल्या लोट्यामध्ये एक सुपारी, पैसे, फूल असं टाकून नंतर त्याच्यावरती पाच पानं ठेवायचे, नंतर नारळ ठेवून असं माता लक्ष्मीला सजवायचं. तर आता चला जेवण बनवायला घेते.
श्री स्वामी समर्थ. तर आता माझी पूजा मांडून झाली आहे. तर आता संध्याकाळच्या जेवणाची तयारी करते. तर आताशी वाजले आहेत पाच. तर आज विचार करते की नैवेद्यामध्ये पुरणपोळी बनवावी, कारण तशी पण स्वामींची खूप आवडती पुरणपोळी आहे आणि तसं पण मार्गशीर्ष महिना आहे. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीला पुरणाचा नैवेद्य अर्पण करावा अशी माझी इच्छा आहे. तर आज मी पुरणपोळी बनवायला घेते. तर चला आपल्या व्हिडिओवरती कंटिन्यू राहा. तर
तर बघा, एक ग्लास हरभऱ्याची डाळ घेतली आणि ते आता मी कुकरामध्ये शिजवायला टाकणार आहे, कारण कुकरामध्ये लवकर शिजते, त्याच्यामध्ये साखर नाही टाकायची, डाळ शिजवून घ्यायची. तर शिजवल्यानंतर मग मिक्सरमधून बारीक काढायची असते ते डाळ. तर अशा प्रकारे मी डाळ घेते आणि आपल्या स्वामींना पण पुरणाचा नैवेद्य खूप आवडतो. तर आता मसाल्यासाठी कांदा भाजून घेते आणि खोबरं थोडंसं भाजून घेते, कारण असं भाजून घेतल्यानंतर ते चांगलं लागतं आणि मसाला पण छान होतो भाजल्यानंतर. आणि गॅसवरच भाजून घेते, कधी कधी कढईमध्ये भाजते खोबरं बारीक तुकडे करून, कांदा वगैरे कधी कधी असा भाजून घेते. तर लसण थोडासा लसण, कोथिंबीर वगैरे सगळं शिलून घेते आणि मिक्सरमधून काढायचं आहे, कारण आज पुरणाची डाळ केली तर त्याच्यासोबत सार चांगला लागतो. आता तुमच्याकडे काय बोलतात माहीत नाही, पण आमच्याकडे सारच बोलतात, कारण थोडेसे चण्याची डाळ जी शिजल्यानंतर हरभऱ्याची डाळ असते ते बिना साखरेची मिक्सरमधून बारीक करायची आणि नंतर त्याचा मसाला असा तयार करून मग त्याचा सार बनवायचा. तर आता माझं पुरण बनवून झालेलं आहे. तर मी कढई ठेवली, कढईमध्ये थोडंसं तूप टाकते आणि तूप टाकल्यानंतर जे मिक्सरमधून मी हरभऱ्याची डाळ बारीक केली आहे तर ती कढईमध्ये टाकते, कारण त्याच्यामध्ये साखर मी टाकली नाही. तर अशा प्रकारे पुरण मी बनवते. अशा प्रकारे पुरण बनवलं ना तर एकदम छान पुरण बनते आणि एकदम मस्त पेढ्यासारखं मऊ पुरण लागते आणि त्याचे पुरणपोळ्या पण छान होतात. तर त्याच्यामध्ये हे थोडंसं तूप टाकून ते डाळ परत थोडं भाजून घ्यायची. तर आता बाजूला मी भाजी बनवायला ठेवली आहे, तर भाजी बनवून घेते. मसाला काढला होता, कांदा, खोबरं, कोथिंबीर, लसण वगैरे सगळं, अद्रक. तर भाजी बनवून घेते, म्हणजेच सार बनवून घेते. आपल्या हरभऱ्याच्या डाळीचा जो मिक्सरमधून काढली ना डाळ, त्याची थोडीशी सार बनवलं की ते एकदम टेस्टी लागतो आणि मला आवडतं. भातासोबत आणि चपात्यांसोबत पण सार छान लागतो. तर एका बाजूला पुरण होते आणि त्याच्यामध्ये मी दोन कप साखर टाकली, म्हणजे एक ग्लास चण्याची डाळ घेतली तर त्याच्यामधली थोडीशी डाळ मी बाजूला सारसाठी काढली, तर मग दोन कप साखर टाकली. तर कारण जास्त गोड पण चांगलं लागत नाही आणि हे मीडियम गोड होते आणि ज्याला जसं म्हणजे गोड पाहिजे तशा प्रकारे मग त्याच्यामध्ये साखर किंवा गुळाचं पुरण पण छान होते. गुळाचं पुरण मला आवडते, गुळाचे गुळाचं पुरण, गुळाचा शिरा, करंजा, मला गुळाचं म्हणजे पदार्थ बनवायला आणि टेस्टी पण लागतात. तर आता पुरण झाल्यानंतर मग पुरणपोळ्या छान होतात अशा बनवल्यानंतर, मऊ आणि नरम लसलशीत अशा पुरणपोळ्या होतात असं जर तुम्ही पुरण बनवलं तर. कारण साखर टाकून आपण बनवतो तर ते कधी कधी सुक्कं होतं किंवा ते लवकर मिक्सरमधून निघत नाही आणि मग ते थोडंसं पुरणपोळ्या बनवायला थोडा त्रासच होतो. पण असं जर तुम्ही पुरण बनवलं तर खूप छान पुरण असं बनतं. तर असं एखाद्या दिवशी बनवून बघा, त्याच्यात साखर नाही टाकायची, मिक्सर मिक्सरमधून बारीक करायचं आणि नंतर थोडंसं तूप टाकायचं कढईमध्ये आणि मग त्याच्यामध्ये तुम्हाला ज्याप्रमाणे साखर तुम्हाला गोड आवडतं त्याप्रमाणे त्याच्यामध्ये साखर टाकायची. तर आता भाजी बनवून घेते. भाजी बनवलं आणि हे पुरण झालं की मग अर्धा तर स्वयंपाक तसाच होऊन जातो आपला. नंतर पोथी पण वाचायची आहे मग गुरुवाराची. तर तुम्ही बघितलं पूजा तर मी मांडून ठेवली आहे, कारण पूजा मांडायला थोडा वेळच लागतो आणि मग नंतर जास्त उशीर झाला की मग काय मुलांना पण भूक लागते, आपल्याला पण भूक लागते. आता बघा पुरण बनवून झालं आहे. तर आता थंड होईपर्यंत तोपर्यंत कणिक भिजवून घेते. आता कणिक भिजवल्यानंतर कोणी कोणी मैद्याच्या पुरणपोळ्या बनवते तर कोणी गव्हाच्या पिठाच्या पुरणपोळ्या बनवते. तर मला मैद्याच्या काही मी बनवत नाही, तर मी गव्हाच्याच पुरणपोळ्या बनवते. तर कणिक भिजवल्यानंतर मग पुरणपोळ्या बनवायला घेते, कारण कणकीच्या पुरणपोळ्या छान लागतात, मैद्याच्या एवढ्या टेस्टी लागत नाही आणि आपलं गव्हाच्या पिठाच्या बनवायच्या छान लागतात. तर तवा ठेवला आहे. आता मुलाचा ॲक्सिडेंट पण झाला होता, आता त्याला झालेत पंधरा दिवस. त्याला काही असं म्हणजे पुरणपोळी गोड वगैरे काही देत नाही, त्याच्यासाठी मेथीची भाजी बनवत असते आणि चपाती. आता तुम्ही पुरणपोळीला तूप लावू शकता किंवा तेल किंवा डालडा. आता आहे तर मी डालडाच गरम केला, कारण तूप पण आहे पण डालडा पण होता, तर म्हटलं चला ठीक आहे डालडाच लावूया आपण. बघा बाजूला पुरण ठेवलं आहे आणि बघा किती छान असं पुरण माझं बनलेलं आहे. तर पहिले नैवेद्य बनवून घेते माता लक्ष्मीला आणि स्वामी समर्थांना नैवेद्य, कारण स्वामींना पण आपल्या पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा. म्हणजे गुरुवारी जेव्हा पण तुम्हाला कधी वेळ असेल तर गुरुवारी पुरणपोळीचा नैवेद्य किंवा बुंदीचा लाडू असे कांदा भजी स्वामींचा आवडता नैवेद्य आहे. तर म्हटलं चला आज पुरणपोळीच बनवूया. खूप दिवसाची इच्छा होती पुरणपोळी बनवायची, पण या टेन्शनमुळे आणि वेळ पण मिळाला नाही पुरणपोळी बनवायला. तर म्हटलं आता मार्गशीर्ष महिना आहे तर चला मग पुरणपोळीच बनवूया. तर थोडंसंच डाळ टाकली, कारण जास्त टाकली तर कोणी खात पण नाही, तशीच राहते मग ते दोन दोन तीन तीन दिवस फ्रीजमध्ये पडलेली. तर आता घेते पहिले स्वामींना नैवेद्य बनवते, नंतर मग माता लक्ष्मीला नैवेद्य बनवते. मग दोन पोळ्या, कारण आमच्या इथं जास्त काही कोणी असं खात नाही, एक एकच खाल्ली तर बस झालं, कारण सर्वच तिखट खातात, त्याच्यामुळे गोड काही जास्त लागत नाही. हे थोडंफार कधीतरी छान वाटते पुरणपोळी एखाद्या वेळेस समजा, आणि जास्त पण नाही जात, कोण कोणी खात नाही, दोन दोन नाही, असं एक एकच पुरणपोळी खातात आणि दुधासोबत, काही काही ठिकाणी दह्यासोबत खातात, काही काही ठिकाणी सार, म्हणजे जशी आपल्याला आवड असली त्याप्रमाणे मग बनवतात. तर मी अशी बनवते, तुम्ही कशा बनवता नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला पुरणपोळी पुरण कसं वाटलं बनवताना, आवडला का, तर नक्कीच सांगा मला कमेंट करून. आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा आणि लाईक सबस्क्राईब शेअरसुद्धा करत जा आणि कधी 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 छान छान कमेंटसुद्धा करत जा की हां ताई छान झालं म्हणून. तुम्हाला आवडलं तर करा कमेंट. तर झाला आता स्वामींचा नैवेद्य बनवून झाला. तर पहिले स्वामींना नैवेद्य बनवते. आमच्या इकडे लवकर गाई वगैरे नाही भेटत, कारण दूर दूर जावं लागते गाई शोधण्यासाठी. शहरात तशा गाई लवकर भेटतच नाही, गाईचे गोठा असतो तिथं जावं लागते, पण गोठा पण दूर दूरच असते, त्याच्यामुळे गाईला नैवेद्य मग काही होत नाही, बनवत बनवता येत नाही समजा, कारण गाय नाही आहे जवळपास. आता खेड्यागावात कशा गायरी गाई रा भेटतात, पण शहरात काही भेटतच नाहीत लवकर, त्यांना दूर दूर शोधायला जावं लागते. त्याच्यासाठी मग गाईचा नैवेद्य नसते बनवत मी, देवासाठीच नैवेद्य बनवत असते आणि ताट भरून स्वामींपुढे नैवेद्य ठेवते आणि मग ते प्रसाद म्हणून सर्वजण घरामध्ये खातात. आता माझ्या पुरणपोळ्या बनवून झाल्या आहे. तर हे बघा, आता देवापुढे ताट ठेवले, माता लक्ष्मीला नैवेद्य दाखवला. एका याच्यामध्ये सार आहे, दूध आहे, पुरणपोळी आहे आणि स्वामींना पण नैवेद्य दाखवला आहे. तर तुम्हाला पूजा कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करून श्री स्वामी समर्थ टाईप करा. तर चला मग भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच प्रार्थना.